माननीय योगेश भैया क्षीरसागर यांच्या ठिकाणी स्वागत होईल. बाबरी शेठ त्यांचं स्वागत करतील. योगेश भैया क्षीरसागर. Dharur तालुक्यातले सरपंच मान्य विलास वडणे, Dharur चे दिलीपराव बडे, सर्व हे भारतीय जनता पार्टीचे माजी तालुकाध्यक्ष, माजी उपसभापती, त्याचबरोबर माजी सभापती, हे सर्व मान्यवर कार्यकर्ते आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते. श्री सुदामरावजी बडे, ग्रुप फोटो घ्यायचा आहे, थांबा जवळ. सर्व एक मिनिट वाजू नका, थांबा, गडबड होईल. हे सर्व माजी सभापती, उपसभापती आहेत. भारतीय जनता पार्टीशी निगडीत हे काम करत होते. आज राजाभावांना यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. त्यांचे यथोचित स्वागत पक्षामध्ये नामदार अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंके आहेत. माननीय विलास वडणे चिखलबीडचे सरपंच, चिंचवणचे सरपंच श्री राजाभाऊ नेटके, कवडगावचे सरपंच शेख बसीर, चिंचोटीचे सरपंच भागवतराव गोंडे, माननीय Vadwani चे सन्माननीय नगरसेवक यांना विनंती आहे विनय नहार.
पक्षांतर सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा कर्तबगार नेता माननीय अजितदादा पवार साहेब, विधान परिषदचे आमदार चव्हाण साहेब, विक्रमजी काळे साहेब, आमचे नवनवीन अनेक दिवसाच्या संघर्षातून, अनेक दिवसाच्या संघर्षामधून पुन्हा आज आम्ही प्रकाशदादा सोबत पक्षात प्रवेश करीत आहोत. तसेच आमचे जुने मित्र, तुम्ही बसा हो, जुने मित्र श्री आडसकर साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपण 1984च्या राजकारणाची सुरुवात माननीय केसरबाई क्षीरसागर खासदार काळकाळापासून आपण प्रचार केलेले आहे. 1990 मध्ये माननीय कैलासवासी मुंडे साहेबाकडे आम्ही प्रवेश केला आणि मुंडे साहेबासोबत 90 ते आता 5 मिनिटापूर्वी प्रवेशानं आज राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे. आमचा जीवन संघर्षमय, Vadwani तालुक्यासाठी आंदोलन असो, आम्ही सतत विरोधी पक्षात मांडे साहेबासोबत खांद्याला खांदा लावून काम केलं. अनेक संकट आली, अनेक विचार आले, पण आम्ही साहेबाची साथ सोडली नाही. घर फुटलं पण आम्ही साथ सोडली नाही.
मुंडे साहेबांमुळे मला राजकारणामध्ये 10 पावलं मागं राहायची पाळी आली तरी शेवटच्या थेंबापर्यंत जोपर्यंत साहेब जिवंत होते तोपर्यंत साहेब साठी एकही केसाचा तीळ मात्र शंका निर्माण झाली नाही. गेल्या 10 वर्षामध्ये साहेबाच्या दुःखनिधनानंतर पंकजाताईचा कार्यकाळ सुरू झाला. या कार्यकाळामध्ये सरकार असताना 5 वर्ष मी त्यांच्यासोबत काम केले, सरकार गेल्यानंतर 5 वर्ष काम केलं आणि आता मंत्री ताई असताना लोक सरकार नसताना बाहेर पडतात, आम्ही सरकार असताना बाहेर पडलो, मंत्र्याला सोडायची आम्हाला पाळी आली. याचं आत्मपरीक्षण त्यांनी करण्याची गरज आहे, आम्ही लोकांना सांगायची गरज नाही. या तालुक्याचा विकास करताना मुंडे साहेब असोत किंवा सुंदरराव सोळंके साहेब असोत यांनी योगदान दिलेलं आहे. कोणावर कोणा व्यक्ती बोलायचं नाही. अनेक लोकांनी कार्यक्रम हा Majalgaon मतदारसंघाचा मर्यादित असल्यामुळं राष्ट्रवादीचे सगळे आम्ही फुटू टाकू शकलो नाही, याबद्दल कुणी राग आणायची गरज नाही, कारण हा कार्यक्रम Majalgaon विधानसभा पुरता आहे आणि मी पक्षात आता आलोय, यापूर्वी पक्षावर बोलायचा माझा काही संबंध नाही. त्यामुळं झालं गेलं विसरून नव्या जोमाने आता कामाला लागायचंय. माननीय प्रकाशदादा, अजित पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी दिशा, नव्या जोमाने सगळ्यांनी काम करून आपला उर्वरित विकास पार पडायचा आहे. माझी सगळ्या दादांना विनंती, दोन्ही दादांना, की आता यापुढं विकासाला आम्हाला तुम्ही तुमच्यासोबत आम्ही आहोत. तीळ मात्र तिकडं तर प्रकाश दादाला माहिती, तिकडं तिकडं जाणार नाहीत, दिलेला शब्द कधी तोडणार नाहीत. आणि माझी सगळ्यांना विनंती, आपण आता सगळ्यांनी राष्ट्रवादीमधले जुने नवे सगळे झालं गेलं विसरून एका जोमाने काम करू, असं सगळ्यांना मी माझ्या वतीनं आव्हान करतो, विनंती करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आडसकर शेषरावजी जगताप या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात.
बोले तैसे चाले, त्यांची वंदावी पावले, असं महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांना म्हणलं जातं.